राहुरी तालुक्यातील गुहा येथील ६ महिन्याची गर्भवती असलेल्या विवाहितेसह ५ वर्षाचा मुलगा शेततळ्यात मृतावस्थेत मिळून आल्याचं सांगून घटनेबाबत शासकीय यंत्रणेस माहिती न देता मृतदेहांचं शवविच्छेदन न करता हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार विधी न करता मृतदेहाची अप्रतिष्ठा केल्याप्रकरणी पती व सासू सासरे व नातेवाईकांवर राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संजय रामभाऊ बाराहाते, राहणार सडे, तालुका कोपरगाव यांनी फिर्याद दिली. या फिर्यादीत म्हटलंय की ७ जुलै रोजी रात्री फोन आला, त्यावेळी सांगितलं की माझ्या जावयाची बहीण वृषाली व मुलगा अंश हे गुहा येथील घराच्या पाठीमागील शेततळ्यामध्ये मयत अवस्थेत मिळून आलेत. मुलगी वृषाली व अंशू यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविले नाही. तसेच त्यांचे प्रेत घराचे बाहेर असून याच स्थितीमध्ये ठेवून मृतदेहावर हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणतेही विधी न करता त्यांचे प्रेताची अप्रतिष्ठा केली. तसेच त्यांच्या मरणाबाबत शासकीय विभागास कळविणे हे गरजेचे असताना वृषाली हिचे सासरे रवींद्र कोळसे, पती हरिभाऊ कोळसे, सासू शारदा कोळसे व इतर नातेवाईकांनी हेतू पुरस्कर कळविले नाही. दोन्ही मृतदेहांवर गुहा गावातील स्मशानभूमीमध्ये परस्पर अंत्यसंस्कार केले आहेत. या माहितीनंतर संजय बाराहाते यांनी काल सोमवारी राहुरी पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून रवींद्र कोळसे, हरिभाऊ कोळसे, शारदा कोळसे व इतर नातेवाईकांनी दोन्ही मृतदेहांचं शवविच्छेदन न करता मृतदेहाची अप्रतिष्ठा केली. तसेच घटनेबाबत शासकीय यंत्रणेस कळविणे गरजेचे असताना हेतुपुरस्कर माहिती न कळविता परस्पर अंत्यसंस्कार केले म्हणून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.